जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या रुग्णालयास शासनाच्या आरोग्य विभागाकडून रुग्णांच्या सेवेसाठी धडगाव अक्कलकुवा तालुक्यात पंधरा रुग्णवाहिका उपलब्ध करून देण्यात आल्या असून, त्या रुग्णवाहिकांचा लोकार्पण सोहळा आमदार आमशा पाडवी यांच्या हस्ते करण्यात आला. रुग्णसेवा हीच खरी ईश्वर सेवा असून आरोग्य विभागात काम करणारे अधिकारी आणि कर्मचारी यांनी प्रामाणिकपणे सेवा देऊन रुग्णांना न्याय द्यावा, तसेच डॉक्टर आणि कर्मचारी यांच्या दुर्लक्षामुळे कोणाचाही जीव जाऊ नये यासाठी सर्वांनी खबरदारी घ्यावी असे प्रतिपादन आमदार आमशा पाडवी यांनी धडगाव अक्कलकुवासाठी नव्याने देण्यात आलेल्या आरोग्यवाहिका लोकार्पण सोहळ्याप्रसंगी केले. शासनाच्या आरोग्य विभागाकडून अक्कलकुवा आणि धडगाव या दोन तालुक्यासाठी पंधरा रुग्णवाहिका उपलब्ध करून देण्यात आल्या. त्या रुग्णवाहिकेंचा लोकार्पण सोहळा अक्कलकुव्यातील आमदार कार्यालय येथे संपन्न झाला. यावेळी अध्यक्षस्थानावरून आमदार आमशा पाडवी हे बोलत होते. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून नंदुरबार जिल्हा परिषदेचे समाज कल्याण सभापती शंकर पाडवी, अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संदीप पुंड, डॉक्टर अमित पाटील, शेतकी संघाचे चेअरमन पृथ्वीसिंग पाडवी, सरपंच वसंत वसावे, माजी जिल्हा परिषद सदस्य कपिल चौधरी, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर तृप्ती पटले, प्राध्यापक डॉक्टर दिनेश खरात, रवींद्र चौधरी, रवी पाडवी, सरला पाडवी, सिंधू वसावे आदी उपस्थित होते. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना आमदार आमशा पाडवी पुढे म्हणाले की, अक्कलकुवा आणि धडगाव तालुक्यात कुपोषणाची मोठी समस्या असून सर्वांना एकमेकांच्या सहकार्याने या दोन्ही तालुक्यात कुपोषणाचा लागलेला कलंक पुसण्याचे काम करावे लागेल. रुग्णवाहिकेमुळे तसेच अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे कोणत्याही रुग्णाचा जीव जाऊ नये यासाठी सर्वांनी कृतिशील राहणे गरजेचे असल्याचे सांगत कामचुकार अधिकाऱ्यांची गय केली जाणार नसल्याचेही सांगितले. यावेळी डॉक्टर संदीप पुंड, कपिल चौधरी, दिनेश खरात, रवींद्र चौधरी यांनी मनोगत व्यक्त केले. प्रास्ताविक धडगाव तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कांतीलाल पावरा यांनी केले. कार्यक्रमात आमदार आमशा पाडवी यांच्या हस्ते अक्कलकुवा तालुक्यातील ब्रिटिश अंकुश विहीर, वाण्याविहीर, गवाळी, ओहवा, उर्मिलामाळ, वडफळी, खापर व अक्कलकुवा तालुका वैद्यकीय अधिकारी कार्यालय असे नऊ तर धडगाव तालुक्यातील राजबर्डी, सोन, मांडवी, धनाजे, खुंडामोळी व धडगाव तालुका आरोग्य अधिकारी कार्यालय या सहा ठिकाणी असे एकूण पंधरा रुग्णवाहिकेंचे लोकार्पण करण्यात आले. यावेळी तालुक्यातील सरपंच, ग्रामस्थ व वैद्यकीय अधिकारी आदी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सचिन नगरकर यांच्यासह कर्मचारी व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.
अक्कलकुवा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
एकनाथराव शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार या तिघांच्या मी अ, अभिनंदन करतो का जेणेकरून आमच्या अतिदुर्गम भागामध्ये आज आम्हाला रुग्णवाहिका दिल्या आणि म्हणून नंदुरबार जिल्ह्यामध्ये बत्तीस होते, त्याच्यामध्ये धडगाव अक्कलकुवामध्ये तेरा रुग्णवाहिन्या दिल्या आहे आणि त्याच्या आज आम्ही उद्घाटन केलं आहे. आणि ते या भागातले जे तमाम आरोग्याचे विषय आहे ते जेणेकरून आम्ही पन्नास टक्केपेक्षा कमी करू, जेणेकरून जे अडचण होती ते दूर होतील. आणि अजून या महाराष्ट्र सरकारला आम्ही जिथे जिथे जे त्रुटी असेल ते सुद्धा मागण्या करून आणू आणि आरोग्याचे चांगले ते चांगले सुविधा देता येईल तेवढं करू.